बरं बरं बोला.
मला पेरूची लागण करायची आता आपली रेड डायमंडची.
बरं बरं.
तर ते रेड रेड डायमंडला आपल्याला म्हणजे ती व्हरायटी तीच चांगली आहे का अजून दुसरी कुठली व्हरायटी घेता येते?
दोन दोन व्हरायटी सांगतो मी तुम्हाला, एक रेड डायमंड, एक तैवान पिंक. दोघांचे प्लस मायनस पॉईंट सांगतो, नीट समजून घ्या. तैवान पिंक व्हरायटीचा पहिला प्लस पॉईंट की याला सेटिंग प्रचंड होते.
हां.
दुसरा प्लस पॉईंट आहे की त्याची कॉस्ट कमी आहे. आवाज येतोय माझा तुम्हाला?
येस. येतोय.
हा, तर तैवान पिंकची कॉस्ट कमी आहे, सेटिंगला त्याला अजिबात अडचण नाही, वर्षभर फुलं येतात.
हां.
रेड डायमंडची क्वालिटी सगळ्यात बेस्ट आहे, पण रेट जास्त आहे. जर तुम्ही रेड डायमंड लावला, हजार झाडं जर एकरी लावले तर दीड लाख रुपये साधारणतः रोपांचा खर्च आहे. आणि जर तैवान पिंक लावला हजार झाडं तर अठरा हजार रुपये खर्च आहे, म्हणजे कॅपिटल जास्त लागतं.
हां.
पण रेड डायमंडचा एक बेनिफिट आहे की जर तैवान पिंक पन्नास रुपये किलो मार्केटला गेला तर हा कमीत कमी सत्तर ऐंशी रुपये किलो जाईल, एवढा फरक आहे.
हां.
आणि दुसरा रेड डायमंडचा एकच वीक पॉइंट आहे की फेब्रुवारी नंतर म्हणजे मार्च, एप्रिल, मे आणि जूनचा पहिला पंधरवाडा हे जवळपास साडेतीन चार महिने रेड डायमंडची सेटिंग होत नाही. बाकी मग जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पासून ते फेब्रुवारी पर्यंत त्याला सेटिंगला अजिबात अडचण नाही.
अच्छा.
क्लिअर तुम्हाला समजलं?
तेवढाच फक्त.
दोघां दोघांमधला फरक कळला?
हां. हो, कळला कळला. सेटिंगचा प्रॉब्लेम फक्त हाय टेम्परेचरला आहे.
हाय टेम्परेचरला, करेक्ट, एक्झॅक्ट. पस्तीस डिग्रीच्या वर तापमान जेव्हा जेव्हा जाईल तेव्हा त्याची सेटिंग कमी होईल.
हां.
होतच नाही असं नाही, पण सेटिंग कमी होते.
अच्छा. Okay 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 sir.
तुम्ही कधी लावायचा विचार करताय?
आता लगेच लावायचा विचार करतो एवढ्या दहा बारा दिवसात.
बर, जमीन कशी आहे?
अं, जमीन चांगली, काळी जमीन आहे चांगली.
किती क्षेत्र आहे?
एक एकर आहे.
कदम साहेब, मी तुम्हाला असं सजेस्ट करेन, तुम्ही टोटल शेती किती आहे
टोटल शेती आहे बारा एकर.
आणि तुम्ही डेली बघतात, डेली जातात शेतात?
अं, नाही, आमचे बंधुराज बघतेत, मी शाळेत असतोय.
मग तुम्ही तैवान पिंकच लावा कदम साहेब.
आपल्याकडे तैवान पिंक एक हजार झाडं आहेत पहिली.
आलीत का?
चालू आहे आता एक चार पाच वर्ष झाले तैवान पिंक आपण
करतायत तुम्ही ऑलरेडी पेरू करतायत.
आहे ऑलरेडी आपला.
बरं, आता यावर्षी तुम्हाला काय दर लागला सरासरी?
पन्नासच्या आसपास सगळा मिळाला. ऑल ॲव्हरेज पन्नास बसले सगळा.
आणि टनेज किती मिळाला हजार मध्ये?
एक हजार झाडात साधारण अठरा एकोणीस टन माल निघाला.
व्हेरी गुड, म्हणजे नऊ लाख रुपये झाले.
हो, साडेआठ लाख रुपये झाले.
मग तुम्ही बिंदास रेड डायमंडची तयारी करा. तुमच्याकडे पेरू पीक आहे तर तुम्ही डोळे झाकून रेड डायमंडची तयारी करा.
Okay okay sir.
तुम्हाला दहा दिवसात जर रोपं हवे असतील कदम साहेब तर फक्त बुकिंग आपल्याला ताबडतोब करावं लागेल, कारण त्याचा स्टॉक माझ्याकडे फार लिमिटेड असतो.
हो, करू करू. अच्छा, हां हां हां.
हा, एकशे साठ रुपयात आपण पोच करतो जागेवर, तुमच्या जागेवर तुम्हाला मिळून जातील.
चालते. हां. मग हर्षल पाटील ते आपलेच आहेत ना?
हो हो हो, कंपनीचे ओनर आहेत ते.
हा, मग त्यांनीच ते फोन पे नंबर टाकला होता, त्यांचं बोलणं झालं मला.
बिलकुल बिलकुल.
मग ते तैवान सारखेच अंतर ठेवू का कमी जास्त करावं लागेल?
सेम अंतर, काहीच बदल नाही. दोघांच्या टायमिंग मध्ये, दोघांचे शेड्यूल, स्प्रे शेड्यूल, कामाची सगळी त्याची प्रोसेस, याच्यात काहीच फरक नाही. फरक फक्त एकच आहे की त्याची फ्रूट क्वालिटी ही तैवान पीक पेक्षा एक्सलंट आहे, गोडी बेस्ड आहे.
हा, ओके,
हा,
चालतंय. मग अंतर तेवढंच ठेवतो आणि लागण करून घेतो.
बिलकुल बिलकुल. तुम्ही बुकिंग करून घ्या.
ओके सर.
साधारणतः आजची तारीख आहे सव्वीस सत्तावीस, तर तुम्हाला किती चार पाच तारखेला लागतील का?
हो, चार पाच तारखेला मिळाल तर बरं होईल.
ठीक आहे, मिळून जातील, काही problem नाही.
Okay sir, okay.
Okay Kadam साहेब, आणि काही अडचण आली तर माझा व्हॉट्सअप नंबर असेल तुमच्याकडे, नव्याण्णव दोनशे एकोणचाळीस चौऱ्याहत्तर दोनशे बावीस.
आहे नंबर सर, आहे.
ओके, त्या नंबरला मला फोटो टाकाल, ठीक आहे?
ओके ओके सर, मी लेफ्ट झालं तर चालेल आता?
बिलकुल सर, बिलकुल सर,
हा, शाळा चालू आहे म्हणून.
बिलकुल बिलकुल. कसा वाटला तुम्हाला हा उपक्रम आमचा?
एकदम चांगला आहे सर, एकदम म्हणजे डायरेक्ट फेस टू फेस बोलता येतंय.
अच्छा अच्छा, thank you. फलटणला आलो की नक्की येतो तुमच्याकडे.
खूप चांगलं आहे. Okay sir, okay okay.
Okay चालेल, ओके.
या या सर. Thank you.